दिनांक 3/5/2025 रोजी संस्थापक अध्यक्ष श्री सुदाम संसारे सर, ओमसाई विकास प्रतिष्ठान व BBC film production महाराष्ट्राच्या निर्मित साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार 2025 हा साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार राष्ट्रीय पातळीवरील नाशिक डॉक्टर श्याम जाधव व संभाजीनगरच्या ज्योतिताई हंगे व सिन्नरचे प्रवीण पवार यांनाही महाराष्ट्र साई कलारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये एकूण 175 मान्यवरांचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील साईंच्या नावाने व साईंच्या पावन व पवित्र भूमीत शिर्डीत दिला साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार मानाचा पुरस्कार व प्रतिष्ठेचा पुरस्कार समजला जातो. या पुरस्कारासाठी संपूर्ण महाराष्ट्र, 36 जिल्ह्यांचे नामांकित व सामाजिक क्षेत्रातील नामवंत सेलिब्रिटींच्या हस्ते व प्रदान करण्यात आला आहे. ठीक 10 वाजता शिर्डीत हॉटेल शांतिकमल या 3 स्टार हॉटेलमध्ये संपन्न या पुरस्कार सोहळ्यासह एकूण 36 प्रकारच्या विविध क्षेत्रात अतिशय उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 181 मान्यवरांना हा मानाचा, सन्मानाचा, प्रतिष्ठेचा साई कलारत्न समाजभूषण पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. निर्भीड पत्रकार फाउंडेशनचे पदाधिकारी श्याम जाधव, रेखा निकुम यांना साई कला रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्कार सोहळ्यास प्रमुख उपस्थिती अभिनेत्री मानसी नाईक, समाजसेवक श्री किशोरजी कलाड संगमनेर, समाजभूषण उत्तम काका घोगरे पाटील लोणी प्रवरा, प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड संगमनेर कॉलेज, निर्माता श्री नरोत्तम कुमार फहिमा चेअरमन हैदराबाद, श्री मुकेश ओबेरॉय MD ॲनॉन फार्मा नाशिक, मिमिक्रीकार आशिष सातपुते निर्माता व दिग्दर्शक, अल्ताफ शेख, विजय खुरपे चंद्रमा foundation Chembur, professor doctor Suresh Gudade Mumbai Sangamner college, शिक्षण सम्राट डॉक्टर दत्तात्रय वाणी प्रसाद ग्रामीण शिक्षण संस्था गणेगाव राहुरी. तरी या सुवर्ण संधीचा लाभ सर्वांनी घ्यावा. हा पुरस्कार सोहळा सुवर्ण अंक संस्थापक अध्यक्ष श्री सुदाम संसारे सर यांनी सांगितले. पुरस्कार संपल्यानंतर लगेच एक आगळा वेगळा लकी ड्रॉचा कार्यक्रम करण्यात आला. यामध्ये 12 भाग्यवान महिलांना 12 पैठणी साड्या सप्रेम भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे पुरुषांमधून 12 भाग्यवान पुरुषांना प्रत्येकी एक पॅन्ट पीस व शर्ट पीस सप्रेम भेट म्हणून देण्यात आले. तसेच स्वागत अध्यक्ष सौ राजनंदिनी संतोष आहिरे व समाजसेवक नाशिक यांनाही साई कलारत्न पुरस्कारासाठी निवड झाली आहे. सर्व पुरस्कारार्थी यांचे अभिनंदन केले जात आहे. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी अशोक पगारे, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी डॉक्टर अशोक पगारे.